आता संध्याकाळचे 6 ते 6:30 झाले आणि 4 वाजल्यापासून आवरत होते सगळं. कपड्याच्या घड्या घातल्या, घरदारं आवरलेत, कचरे भरलेत, भांडी कुंडी सगळं आवरून आता बाहेर पडायचं. फक्त आता हे काम बाकी राहिले, ते करायचे. देवाला दिवा लावायचा, चहा पाणी सगळं आणि दूध पण गरम करून ठेवले. आता किती पण वाजतात, कारण खूप ठिकाणचं आलेले, 5-6 ठिकाणचं आलेले, 4 टोकाचे 4 आलेत, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर ठिकाणचे आलेत, म्हणजे खूप खूप लांबचे. आणि मधले पण काही घरं आहेत, म्हणजे जवळपासचे पण 2-3 घरच करणारे. आता हे काम फक्त बाकी आणि ते करणारे आणि निघणारे हळदी कुंकाला. मोक्षाला घेऊन जाणारे, कारण मी एकटी जाऊ शकणार नाही, कारण एकटीला जायचं म्हणलं तर खूप लांब लांबचे घरं येतं, जमेल तितके करायचेत, कारण इन्व्हिटेशन आलेले तर आणि दिवसभरात नसते, 5च्या नंतर कार्यक्रम सुरू होतात. मग कुठं कुठं जाणार, शक्य होईल तेवढं आम्ही ते करणार घरं, जितके होतील तितके, 1 म्हणू, 2 म्हणू, 4 म्हणू, 5 म्हणू, जितके होतील तितके मोक्षदाला घेऊन जाणार आहे आणि तितकं करणार आहे. सगळे घरं करायचं अशक्य आहेत, मोक्षदाला घेऊन जाणार आहे, जितके जमतील तितके करायचे घरं. आता निघाले, आता पाहू आता किती वेळ लागते किती नाही. आधी जायचं मोक्षदाकडं. मोक्षाला फोन केला आहे आताच, तयार होत आहे ती. आता श्रीनिवासला नेऊन सोडायला होते. मोक्षदाकडे रॉबिनची पहा कशी धडपड करतोय. रॉबिन, रॉबिन, अरे बापरे, किती मजा मजा वाटेल तुला. हा रॉबिन, आ निघालो आता मी मोक्षदा हळदी कुंकाला आली बाहेर. निघालो आता हळदी कुंकाला, मोक्षदा आणि मी झाली तयार ती पण. रॉबिनकडे बघा कसा कावरा बावरा झाला, या वाटायला जरा पण बस हो तिथं बस. Bye Robin, bye.
हळदी कुंकू झालं, आता 8:45 झालेत, बनवायचा आहे स्वयंपाक. 5-6 ठिकाणचं घेतलंय, खूप गर्दा होता आणि तिथं शूट पण करता आला नाही, पटपट घ्यायचं पडलं होतं. खूप लांब लांब घरं पण केले आम्ही. घरी आलो आत्ता, म्हणजे 7ला गेलतो आम्ही इथून, 7 सव्वा 7 वाजताच, आणि आत्ता आलो घरी. काही दुपारचं शिल्लक असलं तर दुसरं पण बनवावं लागते थोडंफार तरी. जास्त संध्याकाळी स्वयंपाकाचं जास्त काम नाही पडत, कमी जास्तीलाच करावं लागते. आता टाकते थोडीशी खिचडी, कढईमध्येच बनवणार आहे, कारण कुकरमध्ये दुपारचा भात आहे आणि एका कुकरमध्ये वरण आहे. आता डाळ खिचडी करणार आहे, वरण आहे शिल्लक, त्यामुळे डाळ खिचडी करायची. कंटाळा येते उशीर झाला की, पण आहेत ना माणसं जेवायला, त्यांना काय करायचं. आता माझा बाहेर नाश्ता झालाय, आम्हाला हळदी कुंकाच्या ठिकाणी असते खायला, पण बाकीचे घरचे राहतात ना माणसं उपाशी. टाकते थोडीशी खिचडी, डाळ खिचडीच बनवते, कारण वरण ते आहे. वरी सगळं उडतंय, त्यामुळे मी खाली येऊनच फोडणी टाकत असते. संध्याकाळचं थोडंसं कमीच असतंय, ते पण यायचा टाईम झालाय त्यांचा पण आता. आणि खूप थकून गेलो आम्ही, खूप लांब लांब गेलतो.
जवळच तवा उचलून ठेवलं म्हणजे बरं असतंय. झालं, आवरला पण पसारा. साधी सिंपलच बनवली, सोयाबीन ते घालून. सोयाबीन मुलांना खूप आवडते म्हणून टाकली. सिंपलच आहे, थोडाच मसाला घातला आहे आणि आता शिजत आहे. झाली तयार. थोडंसंच तिखट टाकले, साधी सिंपलच आहे. मस्त मोकळी झाली. आता जेवायला ते वाढायचं आहे. या तुम्ही पण जेवायला. आता जेवण पण करायचं. मस्त झाली, छान. मूग डाळ वगैरे घातलेली, सगळी पौष्टिक आहे खिचडी ही. तयार पण झाली आता. 2 मिनटं झाकण लावून ठेवायचं ह्यावरती आणि तूप टाकून मस्त खायची, सर्व करायची. तुपासोबत खूप छान लागते.